लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची खुशखबर बघा आत्ताच थोड्या वेळापूर्वी प्राप्त झालेली आहे. ती म्हणजे खुशखबर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे प्रमाणिक व्हिडिओ असतात, कधीही तुम्हाला खुशखबर जर मी म्हटलो तर नक्कीच खुशखबर आलेली असती. आणि खुशखबर काय, स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या फेसबुकच्या माध्यमातून, ट्विटच्या माध्यमातून एक खूप महत्त्वाची 11व्या हप्त्याबद्दल माहिती दिलेली आहे. आणि माहितीच काय, तर या हप्त्याची वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे आजपासून. पण घाई गडबड करू नका, लगेच बँक अकाउंट चेक करू नका. मी काय म्हणतो आहे एकदा व्यवस्थित व्हिडिओ पहा, त्यानंतर बँक अकाउंट चेक करा. बघा आजपासून वितरणाची तांत्रिक प्रक्रिया सुरू झालेली आहे, पण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो आहे पैसे मात्र उद्यापासून सुरुवात होती ना खात्यामध्ये जमा व्हायला. थोड्या वेळापूर्वीच मी सकाळपासून माझ्याकडे थोडी जी माहिती आली होती त्या माहितीच्या आधारावर मी मुद्दामून आजचा व्हिडिओला खूप उशीर केला होता की मला पाहायचं होतं की खरंच त्यांचं आज ट्विट येतं आहे का, आणि फायनली जे आहे त्यांचं ट्विट आलेलं आहे. आणि त्या ट्विटच्या माध्यमातून राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आजपासून तांत्रिक प्रक्रिया जी आहे वितरणाची ती सुरू झालेली आहे. मात्र त्यांनी त्याच फेसबुक पोस्टच्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की वितरण मात्र तुमच्या खात्यावर जे पैसे जे आहेत मे महिन्याचे ते उद्यापासून येणार आहेत. बघा आपण आदितीताई तटकरे काय म्हणाले थोड्या वेळापूर्वीच बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. कोणता महिना? मे महिना. आत्ताच थोड्याच वेळापूर्वी माहिती आलेली आहे. बघा लक्षात ठेवा, सर्व लाडक्या बहिणी आता तर आनंदित असायला पाहिजे. मी काल परवा सांगितलं होतं तुम्हाला, आपल्या चॅनलवर माहिती फक्त अपडेट दिल्या नाही जात, अभ्यास पूर्ण जे मी तर्कवितर्क सांगतो, एखाद दुसरे जर सोडले तर आपले सर्व अंदाज बरोबर येतात. मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळेस त्यांनी बोलल्या, त्या काल बोलले होते बघा की आम्ही लवकर मेच्या हप्त्याचं वितरण सुरू करणार, आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की वट पौर्णिमेपर्यंत म्हणजे 10 तारखेपर्यंत वितरणाची आपल्याला वाट पाहायची गरज पडणार नाही, कारण की असंच बघा फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये घडलं होतं, आठवतं, सॉरी एप्रिलच्या हप्त्यामध्ये घडलं होतं, ते बोललो होतं. बघा पुढे काय त्यांनी माहिती दिलेली, एकदा माहिती वाचा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून म्हणजे आजपासून सुरू झालेली आहे. आजपासून जी आहे तांत्रिक प्रक्रिया जी आहे म्हणजे वितरणाची सुरू झालेली आहे, करण्यात आलेली आहे. पुढे काय म्हणतात त्या बघा, योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना आधार लिंक कडून बघा, ज्यांच्या आधार लिंक करून जे आहे बँक खात्यात उद्यापासून जे आहे सन्मान निधी वितरित होणार आहे. तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे, म्हणजे टेक्निकल ज्या गोष्टी आहेत सर्व ऑर्डर गिडर सर्व गेलेले आहेत, रेडी आहेत, उद्या बटन दबेल आणि सर्वांच्या खात्यामध्ये पैसे येतील. त्यामुळे तांत्रिक प्रक्रिया आज सुरू झालेली आहे, त्यामुळे कोणीही चिंता करायची गरज नाही. आज सर्व लाडक्या बहिणी खुश असायला पाहिजे, सर्व लाभार्थी खुश असायला पाहिजे, कुणाच्याही तोंडावर आज जे आहे दुःख नसायला पाहिजे ना, ऑब्व्हियसली नसणार, त्यात काही शंका नाही.
पण लक्षात ठेवा, मी नेहमीप्रमाणे बरेचसे काही लाभार्थी असे होते की सर आम्हाला माहीत आहे की 10 तारखेला वितरण होणार आहे, सर असं आहे तसं आहे फलानं आहे बिस्तानं आहे. पण लक्षात ठेवा की त्यांना हे माहिती नाही की मागचे एकदा व्हिडिओ जाऊन पहा, त्याच्यामध्ये सांगितलेले माझे अंदाज पहा आणि त्यानंतर मग कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असो, आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. एक त्यांनी खाली काय लिहिलं बघा, त्या ट्विटमध्ये सांगितलेलं आहे, त्यांनी अतिशय अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली बघा, की त्यांनी सांगितलं की बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढेही अशीच राहणार आहे. अशा प्रकारची ही त्यांनी जे आहे विश्वास त्या त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये जे आहे व्यक्त केलेला आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी लगेच तुमच्या बँक अकाउंटच्या खात्यामध्ये तुम्ही पैसे आले का चेक करू नका, उद्या चेक करा आणि कमेंट्समध्ये सांगा. तुमच्या खात्यावर खटाखट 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 उद्या पैसे जमा होतील, त्यामध्ये कोणाला शंका राहणार नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. सर्वांसाठी खूप चांगला दिवस आहे आजचा आणि लवकर जास्त वाट पाहायची आता गरज नाही पडली आणि लवकरच आपण जूनच्या हप्त्यासाठी पण झटणार आहोत आणि लवकर तो पण तुमच्या खात्यावर जे आहे वितरित होण्यासाठी आपण काम करणार आहोत. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेचा 11वा हप्ता एकंदरीत फायनली वितरणाच्या तांत्रिक प्रक्रियेला सुरुवात झाली, उद्यापासून पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.